श्रोते हो नमस्कार. रंगांची दुनिया या मालिकेअंतर्गत सुधाकर नातू यांच्या लेखांचं अभिवाचन गेले काही दिवस आपण ऐकत आहात. आज सादर करण्यात येणाऱ्या लेखाचं शीर्षक आहे बिंब प्रतिबिंब. लेखक सुधाकर नातू, अभिवाचन उदय पिंगळे. सादर करीत आहे बिंब प्रतिबिंब. छोटी नाट्यगृह हवीत हे विजय केंद्रे यांचं महाराष्ट्र टाइम्सच्या मनोरंजक पुरवणीतील प्रतिपादन. त्याच्यावरची ही मतमतांतरं आहेत. सुनील म्हणतो, आजच तुमच्या नाटकाची तिकीटं आम्हाला परवडत नाहीत. छोटी नाट्यगृह झाल्यावरती तिकिटाचा दर अधिक वाढेल. यावर सुबोध म्हणतो, अनेक शाळा कॉलेजमधून अशी छोटी नाट्यगृह उभं राहत आहेत, त्यांची संख्या वाढली पाहिजे. त्यांना अनुदान मिळतं, पण त्याची माहिती शाळा महाविद्यालयांना मिळाली पाहिजे. आणि मुख्य म्हणजे मुख्याध्यापक आणि प्राचार्य या विषयाची जाण असलेले पाहिजेत. संजय म्हणतात, आम्ही आधीपासूनच बोंब बोलतोय. मुंबईवाले बोलल्याशिवाय हे लोक खोकलत नाहीत. महाराष्ट्रात पंच्याऐंशी टक्के थिएटरची अशी वाईट अवस्था आहे. वीरेंद्र म्हणतात, आता बाल्कनी नकोच, दोनशे ते अडीचशे आसन व्यवस्था पुरे. डिगी म्हणतात, मी म्हणतो हल्ली मनोरंजन मैदानातच छोटे छोटे स्टेज असतात, त्यावर सादरीकरण का सुरू करत नाहीत? असं स्टेज तर यासाठीच असतात ना. इमारत जरी छोटी असली तरी त्याला मेंटेनन्सचा खर्च येतोच. तेव्हा या छोट्या नाट्यगृहांवर कोण खर्च करणार? आधीच्याच मोठ्या नाट्यगृहांनाच कोणी वाली नाही. ज्यांना जहांगीरमध्ये शो करायला मिळत नाही त्यांच्यासाठी आर्ट प्लाझा हा उत्तम पर्याय आहे. तसाच या गार्डन स्टेजचा वापर करता येईल का? निलेश म्हणतो, लोकसंख्येच्या तुलनेत नाट्यगृहांची संख्या वाढली पाहिजे आणि टिकलीही पाहिजे. यावर सतीश आणि अनंत शंभर टक्के बरोबर असा प्रतिसाद देतात, तर प्रदीप म्हणतो, खरं आहे. नामवंत घराण्याची मूळ व्यक्ती जितकी धोरणी, कर्तबगार आणि नेतृत्वगुण दूरदृष्टी असणारी असते, तेवढे आणि तसे कार्यक्षम तिचे नंतरचे वारसदार अभावानेच निपजतात. राणा भीमदेवी ठा थाटात अशा वारसदारांनी कितीही वल्गना केल्या तरी केव्हा ना केव्हा तरी त्यांचं पितळ उघडं पडतंच. कुठल्याही क्षेत्रातील नावाजलेल्या घराण्यांची घसरगुंडी जरी लगेच दुसऱ्या पिढीत सुरू झाली नाही तरी तिसऱ्या वा चौथ्या पिढीनंतर ऱ्हास सुरू होतो, याला इतिहास साक्ष आहे.
आता यावरची मतमतांतर बघू. विश्वास म्हणतो, पहिल्यानं कर्तृत्वानं मिळवलेलं असतं, पुढच्याला मिळालेलं असतं. वाढवलं तर ते वाढता वाढतात किंवा त्याला तेच ओझं वाटलं तर ते कोसळतं, पण टिकवण्यापुढेकडे प्रवृत्ती निर्माण होते. सुधीर म्हणतो, निसर्गाचा क्रूर नियम आहे. निसर्ग एकाच घराण्यात पिढ्यानपिढ्या सतत कर्तृत्ववान व्यक्ती जन्माला येऊ देत नाही. लोकमान्य, स्वातंत्र्यवीर यांच्या घरातच बघा, किंवा अतिशय गरीब निरीक्षर निरक्षर घरात अत्यंत बुद्धिमान, कर्तृत्ववान, शूर व्यक्ती का जन्माला येतात? प्रणय म्हणतो, साहजिकच आहे. विशेष कर्तृत्ववान व्यक्ती एकाच घराण्यात सातत्याने निपजाव्यात ही अपेक्षाच अवास्तव आहे. पण तरीही पूर्वजांच्या पुण्याईवर उभी राहिल्याने त्याचे वंशज आपल्याप्रती लोकांची जी निरपेक्ष सद्भावना आहे तिचा फायदा घेत सामान्यातील उत्तम आयुष्य जगता यायला पाहिजे. आज पेशव्यांचे वंशज उत्तम वकील म्हणून पुण्यात जगत आहेतच. लोकांना त्यांच्याबद्दल आपुलकी आहे, पण अपेक्षा कसलीच नाही. त्यांनीही राजकारण वगैरे करून उतरून पेशवा व्हायला जाण्याचं दुस्साहस केलं नाही. मात्र आपल्या पूर्वजांच्या बरोबरीचा मान मतरा मरातब पद मिळवण्याचा अट्टहास केला तर मात्र आबरू निघून जाते आणि कीर्ती धुळीस मिळते. आता याची अनेक उदाहरणं आपल्या डोळ्यासमोर सध्या किळसवाण्या अवस्थेत राजकीय अस्तित्व टिकवतानाची धडपड करताना दिसत आहेत. हेमंत म्हणतो, सहमत, प्रत्येक जीव आपले आणि कर्माचे गाठोडे घेऊन जन्माला येतो. धन्यवाद.